आली आली दिवाळी, करू आनंदाची खरेदी. आनंद बाजारने आणली ऑफर न्यारी. 5% ते 50% पर्यंत डिस्काउंट भारी. आनंद बाजारमध्ये दिवाळी खरेदी नक्की, सोबत आकर्षक भेटवस्तू पक्की. योग्य दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. सांगली पोलीस मुख्यालयात पोलीस स्मृती दिन परेड संपन्न. आज रोजी पोलीस मुख्यालय सांगली येथील शहीद स्मारकाजवळ पोलीस स्मृती दिन परेड मोठ्या आदराने संपन्न झाला. 21 ऑक्टोबर 1959 रोजी लडाख येथील हॉट स्प्रिंग येथे चीनी लष्करी लढताना केंद्रीय राखीव पोलीस दलातील 10 शूर शिपायांनी देशासाठी बलिदान दिले होतं. त्या वीरांच्या स्मरणार्थ हा दिवस देशभरातील सर्व पोलीस दलाकडून पाळला जातो. या कार्यक्रमात 1 सप्टेंबर 2024 ते 31 ऑगस्ट 2025 या कालावधीत कर्तव्य बजावताना वीरगती प्राप्त झालेल्या देशभरातील एकूण 191 पोलीस अधिकारी व अंमलदारांना आदरांजली अर्पण करण्यात आली. या स्मृतिदिन परेडचे नेतृत्व पोलीस मुख्यालय सांगलीचे राखीव पोलीस निरीक्षक बाळूतात्या आलदर यांनी केलं. 30 पोलीस अंमलदारांच्या सशस्त्र पथकाने शहीदांना हवेत बंदुकीच्या फैरी झाडून मानवंदना दिली. यावेळी उपस्थित सर्व पोलीस अधिकारी व अंमलदारांनी गणवेशावर पोलीस ध्वज दिवसाचे स्टिकर लावलं होतं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे हे उपस्थित होते. त्यांच्यासोबत प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी, मिरज विभाग आणि संजय मोरे, पोलीस उपअधीक्षक, मुख्यालय हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब माळी यांनी केलं, तर दीपक भांडवलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, आर्थिक गुन्हे शाखा आणि कुमार पाटील, पोलीस उपनिरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग यांनी शहीद झालेल्यांच्या नावाचे वाचन केले. इतर पोलीस अधिकारी, अंमलदार आणि मंत्रालयीन स्टाफ देखील यावेळी उपस्थित होता.
1 सप्टेंबर 2024 ते दिनांक 31 ऑगस्ट 2025 या कालावधीत कर्तव्य बजावत असताना विविध राज्यातील निमलष्करी दलामधील ज्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना असीम ध्येयनिष्ठेने आपले कर्तव्य बजावत असताना वीरगती प्राप्त झाली, त्या वंदनीय वीरश्रेष्ठांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता आज आपण इथे जमलो आहोत. त्या वीर जवानांची नावं आता वाचण्यात येतील. त्यांच्या पवित्र स्मृतींना मी आपणा सर्वांच्या वतीनं विनम्रपणे अभिवादन करतो. जय हिंद.